हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण MTSचा सराव पेपर पाहणार आहोत. विषय आहे बुद्धिमत्ता. तर चला पाहूयात. 76 बाजूच्या आकृतीत लहान ठोकळे एकूण किती? हे पहा, लहान ठोकळे मोजताना पहा, वरचे मोजायचे 1 2 3 4, मग 4 लिहायचे आणि खाली किती आहेत बरं? फक्त एकाच बॉक्समध्ये 1 2 येथे, मग इंटू 2 किती होतील? 8.
मग किती झाले लहान ठोकळे?
8.
8.
म्हणजे कसे बरं? असे असे.
हा एक आणि त्याच्या खाली एक.
हे पहा,
क्वेश्चन नंबर 77. कुत्रा, बैल, गाय यांच्या गटात बसणारा कोण?
शेळी, हे
पाळीव प्राणी.
पाळीव प्राणी.
78.
8. 29 जानेवारीला रविवारच्या नंतर लगेच रविवार किती तारखेला येईल?
किती तारखेला येईल?
3
29 नंतर
5 तारखेला.
बरोबर
पहा, 29, 30, 31, 1 2 3 4 आणि 5.
5. 7 डेज मोजायचे पुढं. गटात न बसणारी जोडी कोणती? आनंद सुख, रात्र अंधार, दिवस प्रकाश, दक्षिण उत्तर. कोणती आहे?
दक्षिण उत्तर.
बरोबर.
गटात न बसणारी संख्या कोणती?
45, 90, 36, 18. कोणती गटात न बसणारी संख्या?
45.
45. बाकीच्या संख्या कशा आहेत?
समसंख्या.
आणि 45
विषम.
81. बाजूच्या आकृतीत दिसणारे एकूण त्रिकोण किती?
1 2 3 1 2 आणि हे 3 आणि 4.
त्याच्यावर काढ.
5 आणि पूर्ण 1
6.
6.
मग किती झाले एकूण?
6.
ऑप्शन नंबर
4. एका संख्येतील भाषेत BAGला 328, कॅटला 4221,
एका सांग 4221 नाही, 4221 असे लिहितात, तर त्याच भाषेत पॅड शब्द कसा लिहाल?
17 2 5.
कसं काय?
हे पहा, पी किती नंबरला येतो? 16 नंबर.
बॅगला 328 का म्हटले?
पहा, बॅग बॅग किती नंबर असतो? 2 number.
Bag B.
B, sorry B.
हो,
आणि मग फक्त एक वाढवला, मग 3 दिला ए,
हां, A1 नंबरला असतो, 2 नंबरला आणि जी 7 नंबरला.
मग 2 नंबरला 7 नंबरला असतो, 8 नंबरला. बघ,
मग पॅडचं कसं येईल?
पॅडचं 17 2 5 म्हणजे पहा
P 16 नंबरला येतो.
हो
ABCDFG मोजलं तर P 16 नंबरला येतो आणि मग त्याच्यामध्ये एक
एक्स्ट्रा भरायचा. मग तसं जीचं जी
P नंतर A.
हा सॉरी पी नंतर ए, ए 1 नंबरलाच, मग 2 नंबर दिला, डी 4 नंबरला असतो, 5 नंबरला दिला. आता पुढे 9 8 98चा संबंध 71शी, तर मग 87चा.
56, 57, 15 की 51?
हे पहा, आता 9 आणि 8 किती होतील बरं? 17. आणि तो 17 फक्त उलटा करून लिहिला 71.
बरोबर.
मग याचा आन्सर येईल 51.
8 8 प्लस 7 किती?
15.
मग त्याच्या उलटे 51.
51. आता
84 व 85 प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने काय येईल?
म्हणे काय येईल?
काय 84, 89, 99, 109.
हां,
मग काय येईल बरं? काय दिसतंय तुला?
100, 119.
कसं काय 119 कसं आलं
हे पहा,
ना? 89 प्लस 10
89 प्लस 10 तसं
99. मग 99 प्लस 10 109.
109.
109 plus 10 केलं तर किती होतील? 119.
119.
काय 85.
आता महाभारत हा भारतम आणि भारत महा पा कसं केलेलं आहे? पहिल्यांदा म काढून टाकला आणि तो शेवटी लावला. मग इथे ह काढून
म्हणजे सुरुवातीचं एक एक अक्षर काढून ते हो.
मागे लावलं. मग आता र त म भा नाही, हा भा असं पाहिजे. हां, र त म हा भा, रतम हा भा, र त म हा आणि भा, ऑप्शन नंबर 1. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.